मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, हा व्हिडिओ बनवायचा बिलकुल इच्छा नव्हती, कारण का याच्याने बरेच विद्यार्थी निगेटिव्ह विचार करतात, पॉझिटिव्ह घेणारा तर पॉझिटिव्ह विचार करतो, बरेच विद्यार्थी निगेटिव्ह विचार करतात. पण परिवारासाठी जे आपले विद्यार्थी, सर तुम्ही काही करा, तुम्ही विद्यार्थ्यांचे जेवढे मार्क आले तुमच्याकडे, कारण की तुमचा व्हिडिओ जर पाहिला आम्ही सकाळी, दुपारी व्हिडिओ टाकलेला आहे, तर अवघ्या तीन चार तासात बारा ते तेरा हजार चौदा हजार विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिला आणि विद्यार्थ्यांनी मार्क पण टाकले कमेंटमध्ये त्या व्हिडिओच्या विथ. आणि आम्हाला माहिती आहे तुमच्याकडे विद्यार्थ्यांचे कॉल खूप येतात, कारण तुम्ही स्वतः पण कॉल करतायत मला प्रिय मित्रांनो, पण माझ्याकडे कॉल रिसीव्ह होत नाही, कृपया करून राग करू नका. का? कारण की माझ्याकडे लेक्चर असतात, मी कंटिन्यू बिझी असतो, बारा बारा तास लेक्चर घेतो, तुम्हाला घशावरनं पण आवाजावरून कळत असेल, बारा बारा तास लेक्चर चालतात. मग सर कृपया करून आम्ही टायपिंगला पुढे क्वालिफाय होऊ का? बरेच आमचे प्रश्न चुकलेले आहेत. आता मुद्दे बघा काय काय विद्यार्थ्यांचे, डायरेक्ट सांगतो, माझ्या परिवारावर माझं काम आहे त्यांच्याजवळ पोहोचवणं की बाहेर मार्केटमध्ये काय चालू आहे डाटा, कारण की मी आपलं परिवाराचं चॅनल चालवतोय तर मला माझ्या परिवाराला पोहोचवणं गरजेचं आहे, कारण की ते विश्वासाने फॉलो केलेलं आहे. तर मित्र प्रिय मित्रांनो लक्ष द्या, आता मी समजून काय सांगतो बघा, माझ्याकडे काय माहिती आली, विद्यार्थ्यांच्या कशा कशा प्रतिक्रिया आहेत. आता सर अंदाजित कट ऑफ तुम्ही सांगा का की विद्यार्थ्यांच्या मार्क्सवर, की जेणेकरून आम्हाला पुढची तयारी तरी करता येईल, कारण की जर आम्हाला माहितीच नसेल की कशा पद्धतीने काय, तर आम्ही पुढे जाणार कसं, किंवा पुढच्या तयारीला मन लागत नाही. तर लिपिक पदासाठी अंदाजित कट ऑफ काय राहील सर, शिपाई हमाल यासाठी अंदाजित कट ऑफ काय राहील, हा तुम्ही कृपया करून सांगा आणि आम्ही तुमचा व्हिडिओ फॉलो करतो, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, शिपाई लिपिकसाठी प्रामाणिकपणे सांगतो, लिपिकसाठी तुम्ही पण आहेत, तुम्ही काही कमी अभ्यासवाले नाही हो, इतके पॉवरफुल की ज्यांचं सिलेक्शन होऊन गेलेलं आहे ऑलरेडी, चार चार पाच पाच ठिकाणी सिलेक्शन होऊन गेले, त्यांना लिपिकला मार्क आले बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस. लक्ष द्या, त्यांचं सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांचं लिपिकला आलेलं बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस, आणि काही विद्यार्थ्यांना दहा पंधरा सोळा अठरा सुद्धा मार्क आहे लिपिक पदासाठी. म्हणजे जेव्हा पेपर देऊन आले ना तेव्हा त्यांची डायरेक्ट अंदाज सांगितलं, सर कसे बी चाळीस मधून आमचे तेहतीस चौतीस क्वेश्चन बरोबर येणार, तो विद्यार्थी अवघा बावीस तेवीस मार्कावर येऊन पोहोचलाय, म्हणजे एवढा मोठा डिफरन्स पडलाय. हो, कारण जेव्हा सोडवलं तेव्हा वाटत होतं की हा एवढी कन्फर्म आहे, पण आता चेक करतोय तर बरेच क्वेश्चन रॉंग गेलेले आहेत आणि कळाला पण नाही की एवढे कमी स्कोअर का आलाय. तर प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लिपिकचा स्कोअर कमी आलेला आहे विद्यार्थ्यांचा, विथ जागा खूप आहेत आणि ह्या तुम्ही चान्स भेटणारच आहे. हो, जे तुमचे प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या मनात काय प्रश्न आहे. सर लिपिक या पदासाठी लक्ष द्या, कट ऑफ काय असेल, लिपिक या पदासाठी कट ऑफ काय असेल, लय विद्यार्थ्यांचा कॉल चालू आहे आणि तुमचा जो मार्क काय पोहोचले ते आम्हाला प्लीज सांगा सर. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, तर तुम्ही लिपिक पदासाठी असणार तर लक्ष द्या, लिपिक पदासाठी, तर लिपिक पदासाठी तुम्हाला प्रिय मित्रांनो एवढे जर मार्क असतील ना, एवढे जर मार्क असतील ना तर माझे प्रिय मित्रांनो लक्ष द्या, तर तुम्हाला सांगतो वीस ते बावीस मार्क असतील तर शंभर टक्के तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा. कारण की विद्यार्थ्यांना जे तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस तीस ते कमी विद्यार्थी आहेत, एकदम कमी विद्यार्थी आहेत. काही विद्यार्थ्यांना अक्षरशः अक्षरशः दहा बारा चौदा मार्क आहेत. यस, ते विद्यार्थी काहीच होणार नाही त्यांचं. ज्यांना दहा बारा पंधरा मार्क असतील तर तुम्ही कृपया करून मित्रांनो दुसऱ्या तयारीला लागून जा. जिल्हा लिपिकसाठी ज्या बी विद्यार्थ्यांना या रेंजमध्ये स्कोर येत असेल तर प्रॅक्टिस करा. कारण की सर हा गरज काय पडली हो कट ऑफ तुम्ही आम्हाला सांगतात, तर गरज यासाठी आहे की माझ्या काही मित्रांचे असे कॉल आले, सर मला तीस मार्क आहे, प्रॅक्टिस करू का नको टायपिंगची, सर मला अठ्ठावीस मार्क आहे, प्रॅक्टिस करू की नको, सर मला सत्तावीस मार्क आहे, प्रॅक्टिस करू की नको. दादा तू फिक्स बसणार आहे टायपिंगसाठी, तू जेवढे पण अठ्ठावीस तीस मार्क तुम्ही विचारूच नका, प्रश्न करूच नका की आम्ही टायपिंगला बसणार का. ज्या विद्यार्थ्यांना लिपिक पदासाठी वीस बावीस क्वेश्चन बरोबर येत असतील त्या विद्यार्थ्यांनी लिपिक पदासाठी प्रॅक्टिस टायपिंग चालू करून द्या, कारण की वेळेवर टायपिंग होणार नाही. ते पण पुढे बोलणार आहे टायपिंग कशी किती दिवसांनी होते आणि काय किती दिवसाचा गॅप भेटतो. लक्ष द्या, ही भरती होणार, आचारसंहितेचा काही संबंध नाही भरतीशी. सर्वात पहिले डोक्यातून ते काढून टाका, सर आचारसंहिता लागते म्हणजे भरतीचं, इथं कुठल्याही कोर्टाला आचारसंहिता नाही, भरतीला कुठले थांबणार नाही. मग सर यस लिपिक पदासाठी हा आहे, विद्यार्थ्यांच्या मार्कनुसार आहे. अजिबात ज्याला कोणी निगेटिव्ह कमेंट करायचं असेल पहिले सर्वात पहिले व्हिडिओ समजून घे दादा, व्हिडिओ समजून घे. मी तुला सांगितलं लाईक कर, लाईक कर माझ्या व्हिडिओला, गरज नाही दादा. लय सत्य काम करा शंभर टक्के, स्वामींचं नाव घ्या, सत्य काम करा, काहीच प्रॉब्लेम नाही. लाईक करायचं आहे काय तो लाईक नाही काय नाही, सत्य माहिती पुरवायची फक्त बस, काय विषय नाही. या अशा पद्धतीने लिपिक सर शिपाई अंमल पिऊनसाठी बोला, शिपाई शिपाई शिपाईसाठी बोला सर, शिपाई अंमलसाठी. प्रिय मित्रांनो शिपाई अंमलच्या अक्षरशः पोरांना आठ नऊ मार्क आहेत, आठ नऊ दहा अशा पद्धतीने मार्क आहेत. जर जो बी विद्यार्थी आपला शिपाई अंमलसाठी असेल ज्याला सतरा, लक्ष द्या, सतरा ते अठरा क्वेश्चन एकदम बरोबर येत असेल, शंभर टक्के लिपिक लिपिक शिपाई अंमलसाठी बसणार आहे. तुम्हाला मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही त्याच्यात बी बघा काय सतरा अठरा ज्याला बी मार्क असतील त्याला एकदम बेस्ट चान्स आहे. सतरा अठरा मार्क असतील त्या विद्यार्थ्याला लिपिक शिपाई तो एका सातच्या रेशोमध्ये बसून जाणार आहे. कारण का लक्ष द्या, काही जिल्ह्यांमध्ये जागा इतक्या एवढ्या आहेत, काहीच फॉर्म नाही त्या मानाला. एका सातचं प्रमाण घ्यायचं प्रिय मित्रांनो, एका सात. कारण की मी बघा लक्ष द्या, आवाज जाहीर बसला, बारा बारा तास लेक्चर चालू आहे सध्या, कारण का भरतींचं चालू आहे, पोलीस भरती, अग्निवीर भरती, भरती भरपूर भरपूर चालू आहे. आणि या पद्धतीने असं आहे, ज्या विद्यार्थ्यांना परत परत तुम्ही कॉल करून विचारू नका, जे अशा पद्धती असते कॉल रिसीव्ह होत नाही. प्रिय मित्रांनो मेसेज करा. सर्वात पहिले अजून हा एक मुद्दा होता, सर मराठी टायपिंग आधी होणार का? राईट, प्रश्न असा आहे, मराठी टायपिंग आधी होणार का इंग्लिश टायपिंग होणार आधी? यस, मराठी आणि इंग्लिश. सर्वात पहिले आधी मराठी टायपिंग होणार, तिचा कट ऑफ लागणार. लक्ष द्या, मराठी टायपिंग मध्ये जे अपात्र होतील ते डायरेक्ट ते कट तेच फेल होणार. जे मराठी टायपिंग मध्ये पात्र होतील ते पुढे इंग्लिश टायपिंगला जातील. आठ ते पंधरा दिवसाचा गॅप आहे, लक्ष द्या. हो, ते सर ते शॉर्टकट की वापरावं लागते का? ते हो, ते वापरावंच लागणार आहे. सर्वात पहिले लक्ष द्या विथ इथं चान्स. सर मला तर वीस मार्क जर आहे, मी कट ऑफला शेवटचा बसलो. प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय, लक्ष द्या दादा, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय. दादा शेवटच्या मार्काला बसला ना तरी तू लिपिक होणार आहे कोर्टात. यस, का? कारण की लिपिक इतका चान्स आहे. या इथं जे बी विद्यार्थी जास्त मार्कवाले सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, कोणीच मला पस्तीस छत्तीस बोललं नाही, कोणीच बोललं नाही पस्तीस छत्तीस मार्क आहेत असं. तर लक्षात दे, कारण की ते विद्यार्थी ऑलरेडी तिकडे group C M P S C group C तयारी करतायत, तिथं इंग्लिश टायपिंग आहे किंवा त्यांना कुठलं ते एक दोघींपैकी ते विद्यार्थी इकडे येतच नाही कोर्टात, कारण इकडचे प्रॅक्टिस करायला नाही, ते त्या प्रॅक्टिसमध्ये लागले का स्कोर तगडा आहे तिकडे त्यांना, म्हणून ते विद्यार्थी इकडे येणारच नाही. म्हणून ते फक्त जरी बसले तिकडे एका सातच्या रेशोत परत ते इकडे येणार नाही. म्हणून शेवटचा बी रेशो मध्ये बसला तरी जिल्हा न्यायालयाचं लिपि लिपिक पदासाठी आपलं सिलेक्शन होणार आहे, नक्की होणार तुमचं प्रेम मित्रांनो. पण हे गरजेचं आहे, ज्या बी विद्यार्थ्यांना असा स्कोर येतोय त्यांनी प्रॅक्टिस एकदम जोरात करा विथ, कारण की ते एमपीएससी वाल्यांना सुद्धा स्कोर आलेला नाही. यस, व्हिडिओ बघणार बघणारे असतील बघा माझ्या, ते आता कमेंट करतील यस लिप एवढं एमपीएससी एवढे चार चार पाच पाच पोस्ट सिलेक्शन होऊन गेले तरी पण इथं डायरेक्ट पंचवीस आणि सव्वीस मार्क पडलेले चाळीस पैकी. तर म्हणजे पेपर कसा होता, तर काय जीके असा असतं, जीके त्याला नो चॅलेंज असतो. आपल्याला वाटतं हा येस हे बरोबर केलं, पण त्याचं वेगळंच उत्तर असतं, कारण की त्याला चॅलेंज नाहीये. इथे गणित बुद्धिमत्ता राहिली असतं ना तर हक्काचे मार्क घेतले असते विद्यार्थ्यांनी आणि हा कट ऑफ पुढे गेला असता. इथे जीके असल्यामुळे इथे कट ऑफ पुढे जाणार नाही. आणि या अशा पद्धतीने हे एवढं माझ्या प्रियमित्रांना मला सांगायचं होतं. लक्ष द्या, इथे कुठलाही माझ्या प्रियमित्रांना नाराज करायचा नाही किंवा निगेटिव्ह करायचा उद्देश नव्हता की सर हा अशा पद्धतीने जेणेकरून आम्ही पुढच्या फोकसला लागून जाऊ म्हणून असं. याच्यातून कमी पण लावू शकतो, लक्ष द्या, याच्यापेक्षा मायनस बी येऊ शकतो किंवा याच्यापेक्षा दोन तीन मार्क पुढे पण जाऊ शकतो, याच्यापेक्षा मायनस दोन तीन मार्क येऊ शकतो, दोन तीन पुढे, पण असा खूप मोठा डिफरन्स नाही. सरांनी वीस बावीस सांगितलं डायरेक्ट बारा तेरा कटऑफ लागला, एवढं होणार नाही प्रियमित्रांनो, लक्ष द्या. म्हणून जे बी विद्यार्थी असतील, जे बी शिपाई, तुम्ही टेन्शन घ्या, असा जर स्कोर बरोबर येते सतरा अठरा क्वेश्चन एकदम बेस्ट स्कोर आहे, चांगला स्कोर आहे, तुम्ही नक्कीच तुम्ही पुढच्या तयारीसाठी एका सातच्या रेशोमध्ये बसणार आहे. अजून तुमच्यासाठी बोललोय तुम्हाला मी डायरेक्ट जो विद्यार्थी सिलेक्शन झाला मग त्याचा डायरेक्ट रिव्ह्यू घेणार आहे आणि सांगणार आहे कशा पद्धतीने काय त्यांनी टायपिंग केली होती. म्हणून आता फक्त पुन्हा पुन्हा जास्त दादा कॉल करू नको, काही असतील ना कमेंट बॉक्समध्ये टाका, हे मी तुमच्याच कमेंटचा नक्कीच रिप्लाय देणार आहे. म्हणून अशा पद्धतीने आन्सर की सेकंड आन्सर की लवकरच येईल. आता ज्याचे जे ऑब्जेक्शन घ्यायचं त्यांनी घ्या, मार्क वाढून जातील, एक एक मार्क वाढून जातील, ऑब्जेक्शन घ्या, बिंदास घ्या. होईल तिथे सर्वात मोठा रोल करणार आहे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन इतका मोठा रोल करणार आहे, एखादा वीस बावीस मार्कावाला विद्यार्थी तो डायरेक्ट पंचवीस सव्वीस मार्कावर पोहोचू शकतो. यस, नॉर्मलायझेशन खूप मोठा फंड आहे. नॉर्मलायझेशन मध्ये तुम्ही मार्क खूप मोठा वाढू वाढतात विद्यार्थ्यांचे, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. नॉर्मलायझेशन अजून भयानक जोरात काम करणार आहे. किंवा एखादा शिपाई आम्हाला एखादा विद्यार्थी बारा तेरा मार्क चौदा मार्कच आहे, त्याचं नॉर्मलायझेशन डायरेक्ट वीस बावीस मार्क पिऊन जाते आणि तो कटऑफला पण बसून जाईल. म्हणून हे बी एक वक्त आहे. पण एक याचा काय होतंय, एक माझ्या प्रिय मित्रांना थोडी दिशा किंवा दुसऱ्या येणारे एक्झाम असेल तिच्यावर फोकस करता येईल, की याच्यावर अटकून नाही बसणार खूप कमी स्कोर असेल तर. यासाठी हा व्हिडिओ होता, कुठले कोणाचं मन दुखवायचं नव्हतं आणि सत्य आहे, सत्याला घाबरायचं नाही. ज्याला निगेटिव्ह वाटलं असेल तू बिंदास निगेटिव्ह कमेंट कर, पण ज्याला ज्याला पॉझिटिव्ह उद्देशाने विचार करायचा असेल तो नक्कीच उद्देश करेल. आणि तुम्ही कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओच्या सर्व प्रत्येकाला कॉल उचलला जात नाही किंवा प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय द्यायला जाणार नाही म्हणून, कारण की पण तुम्ही कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटचे डाऊट मी नक्की सॉल्व्ह करेल. माझ्या प्रिय मित्रांनो जेवढ्या पण अडचणी येतील तेवढ्या नक्कीच सॉल्व्ह करेल. आणि जे बी कोणी नवीन असतील त्यांना पोलीस भरतीचा कोर्स, सर आम्हाला पोलीस भरती आलेली पोलीस भरतीचा कोर्स आपला ॲप डाउनलोड करून घ्या, R S academy app download करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप लिंक, तुम्हाला टेलिग्रामची लिंक सर्व दिलेलं आहे, ते तुम्ही तो कोर्स जॉईन करून घ्या. नक्कीच तुम्हाला त्याचं गणित बुद्धिमत्ताची भीती निघून जाणार, टेन्शन घेऊ नका, तो कोर्स जॉईन करून घ्या. अजून काही डाऊट असेल तुम्ही विचारा कमेंटमध्ये, नक्कीच माझ्या प्रिय मित्रांना मी याचा आन्सर देईल. अशा पद्धतीने अंदाजित कट ऑफ आहे विद्यार्थ्यांच्या मार्कनुसार व्यवहारबद्दल पोहोचवले. जो बी कोण नवीन असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो कर दादा, आणि प्रत्येक भरतीचे अपडेट डायरेक्ट ग्राउंड लेवलला जाऊन माझ्या प्रिय मित्रांना मी देणार आहे. मित्रांनो अजून काही डाऊट असेल तर परत परत सांगतो, कमेंट करा आणि तुमच्या कमेंटचा नक्कीच रिप्लाय देईल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.